परिषदेने एक निवेदन काढलेलं आहे TET एक्झामच्या संदर्भात डिटेल्समध्ये माहिती देण्यासाठीचं ते निवेदन पाहणार आहोत. महाराष्ट्र राज्य शिक्षक पात्रता परीक्षा म्हणजेच TET 23 नोव्हेंबरला घेण्याचं नियोजन ऑलरेडी करण्यात आलं होतं, अशी माहिती अध्यक्षांकडनं देण्यात आली होती. आता प्रसिद्ध निवेदन काढून या ठिकाणी स्पष्टीकरण देण्यात आलेलं आहे. पहिली ते पाचवी पेपर 1, सहावी ते आठवी पेपर 2 साठी सर्व व्यवस्थापन, सर्व परीक्षा मंडळे, सर्व माध्यम, अनुदानित, विनाअनुदानित, कायम विनाअनुदानित इत्यादी शाळांमध्ये शिक्षक सेवक, शिक्षक पदावरती नियुक्तीसाठी उमेदवारांना सर्वात प्रथम TET परीक्षा उत्तीर्ण करणं अनिवार्य आहे. या परीक्षेच्या संदर्भात शासन निर्णय अनुषंगिक माहिती सूचना MSCEच्या ऑफिशियल वेबसाईटवरती उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. ऑनलाईन अर्ज भरणे, शुल्क भरणे आणि वेळ हे सर्व नमूद करण्यात आलेलं आहे ऑफिशियल वेबसाईटवरती. आता प्रक्रिया 15/9/2025 पासून सुरू होत असून 3/10/2025 पर्यंत ॲप्लिकेशन चालू होणार आहेत, अशी डिटेल्समध्ये माहिती या ठिकाणी दिलेली आहे. एक्झाम ऑनलाईन आणि त्याचं प्रवेशपत्र, पेपर कधी होणार आहेत ही डिटेल्समध्ये माहिती देण्यात आलेली आहे. ॲप्लिकेशन 15 तारीख म्हणजेच अवघ्या 2 दिवसांनी सुरू होणार आहे. आजची 13 तारीख आहे, उद्या 14 आणि परवा 15 तारखेला म्हणजेच मोजक्या 2 दिवसामध्ये ॲप्लिकेशन सुरू होणार. आता ही जी माहिती आहे ही 2 दिवसापूर्वीच ऑफिशियल एक त्यांच्या न्यूजला त्यांनी सांगितलं होतं की 23 नोव्हेंबरला त्याचं आयोजन करण्याचं विचार चालू होता, परंतु आज ऑफिशियल ॲप्लिकेशन काढून त्यांनी हे सांगितलेलं आहे की डिटेल्समध्ये इन्फॉर्मेशन दिली आणि सांगितलं आहे 15पासनं 3 तारखेपर्यंत म्हणजेच 15 ते 18 दिवसांचा कालावधी दिलेला आहे ॲप्लिकेशन करण्यासाठी आणि 10 तारखेपासनं 23 तारखेपर्यंत तुम्ही त्या प्रवेशपत्राची प्रिंट काढू शकता. पहिल्या सत्रामध्ये म्हणजेच 10:30 वाजता पेपर पहिला आणि दुसऱ्या सत्रामध्ये म्हणजेच 2:30 वाजता पेपर 2 ऑफलाईन पद्धतीने घेण्यात येणार आहे. आणि यामध्ये जर काही अडचण असली तर या वेळापत्रकामध्ये बदल होण्याची शक्यता नाकारता येत नाही असं देखील नमूद करण्यात आलेलं आहे. याचाच अर्थ या ठिकाणी 90 दिवसांचा कालावधी देण्यात आलेला नाही, म्हणजे 90 दिवसांपेक्षा खूप कमी कालावधी आहे. नोटिफिकेशन काढलं, आता पुन्हा या ठिकाणी अजून एक म्हणजे उल्लेख देखील केलेला आहे की यामध्ये बदल होऊ शकतो.
यामध्ये महत्त्वाच्या टिप्स दिलेल्या आहेत. त्यामध्ये ॲप्लिकेशन व्यवस्थित फिल करायचं. तुमचं ॲप्लिकेशन फीज भरल्याशिवाय कंप्लीट होत नाही, म्हणजेच परीक्षा शुल्क भरणे, तुमची व्यावसायिक अर्हता व्यवस्थित भरायची आहे, अभ्यासक्रम आणि प्रश्नपत्रिका आणि जो निकाल आहे याविषयीची सविस्तर माहिती ह्या ऑफिशियल वेबसाईटवरती देण्यात आलेली आहे. सिलेबससुद्धा ऑलरेडी जो गेल्या वर्षी होता तोच यावेळेस देखील आहे, जे ऑलरेडी ऑफिशियल वेबसाईटवरती आहे. यामध्ये अर्ज भरताना 10वी 12वीची शैक्षणिक आणि व्यावसायिक अर्हता व्यवस्थित भरायची आहे, कारण तुमचं नाव, तुमची बर्थडे डेट हे त्या 10वी आणि 12वीच्या मार्कशीटवरती व्यवस्थित असतं. त्यानंतर राखीव कुठल्या प्रवर्गामध्ये येत असतं ते देखील भरायचं आहे, कारण 5% गुणांची सवलत ही राखीव प्रवर्गांना देण्यात आलेली असते. आणि महत्त्वाचं म्हणजे हे ॲप्लिकेशन करत असताना नेहमी होणारा गोंधळ म्हणजे प्रूफ कुठला द्यायचा आणि कोणते डॉक्युमेंट्स त्या ठिकाणी द्यायचे आहेत. आता ओरिजिनल डॉक्युमेंट्स तुम्हाला फोटो काढून फक्त त्या ठिकाणी अपलोड करायचे आहेत, जे मोजकेच 4 असतात नेहमीसारखे. आता पहिला आहे, एक तर तुम्हाला पहिलं ॲप्लिकेशन भरायचं. त्या ॲप्लिकेशनमध्ये महत्त्वाचं आहे की तुमचा फोटो स्कॅन करायचा आहे, स्वाक्षरी, स्वयंघोषणापत्र आणि तुमचं जे स्वतःचं ओळखपत्र आहे, मग ते कुठलंही आधार कार्ड किंवा पॅन कार्ड किंवा ड्रायव्हिंग लायसन. आणि जेव्हा ॲप्लिकेशन सुरू होतील तेव्हा त्यामध्ये देखील याचं हे मेन्शन केलेलं असू शकतं. काही ठिकाणी फक्त आधार कार्डच व्हॅलिड मानलं गेलं होतं, परंतु इथे असं आज ह्या नोटिफिकेशनमध्ये कुठलाही उल्लेख नाही की आधार कार्डच. जसा गेल्या वेळेसच्या नोटिफिकेशनमध्ये उल्लेख होता तुम्ही आधार कार्ड ओळखपत्र म्हणून वापरा, परंतु इथे उल्लेख नाही, म्हणजे कुठलंही एक, मग Aadhaar card, voting, driving licence हे झाले आपले ओळखीचा पुरावा. मोजून 4च वस्तू आहेत, फोटो, सिग्नेचर, सेल्फ डिक्लेरेशन आणि तुमचं आयडेंटिटी. ह्या 4 गोष्टी तुम्हाला फोटो काढून अपलोड करायचे आहेत. आता जे तुम्ही ओळखपत्र अपलोड करणार ते तुमच्या जे ॲप्लिकेशनचं नाव टाकणार त्या नावाचंच ID आहे का ते पहा आणि तेच अपलोड करा, जेणेकरून एक्झाम सेंटरला तुम्हाला कुठलाही प्रॉब्लेम येणार नाही. आणि मुख्य म्हणजे फोटोच्या जागी फोटो, सिग्नेचरच्या जागी सिग्नेचर आणि स्वयंघोषणापत्र याच्या जागी, म्हणजे जे ते ज्याच्यात त्याच्या जागीच अपलोड करा, कारण चुकून आता ती एखादी यामध्ये सेव्ह करून ठेवलेले असते डॉक्युमेंट्स आणि ते चुकीच्या जागी देखील होऊन जातं अपलोड, परंतु बरोबर व्यवस्थित पाहूनच ते अपलोड करायचे. ॲप्लिकेशन सोमवारपासून जरी सुरू झाले तरी कुणीही पूर्णपणे फॉर्म भरून ठेवू नका. जिथपर्यंत तुमचं ॲप्लिकेशन दिवस बऱ्यापैकी दिलेले आहेत, तर काही टॅब नव्याने आणि नंतर त्यामध्ये अपडेट केले जातात. ज्या ज्यात काही टॅब राहिलेले असतात ते नंतर देखील ते अपडेट करतात. त्यामुळे लगेचच कुणी फॉर्म भरायच्या नादी लागू नका. थोडे 1-2 दिवस जाऊ द्या आणि नंतरच व्यवस्थित माहिती घेऊन नंतरच तो फॉर्म भरा. फक्त तुमचं ID तुमच्या नावाचंच असावं, जे एक्झामसाठी तुम्हाला ते तुमच्या हॉल तिकीटवरती IDवरचंच नाव येईल, जे तिथे उपयोगी पडेल. त्यानंतर जे तुम्ही लॉग इन ID करता त्यासाठी तुम्हाला पासवर्ड असेल किंवा एक्झामचे कुठल्याही गोष्टी असेल तर ईमेल किंवा मोबाईलच्या SMSवरती येतं. त्यामुळे ईमेल ID आणि तुमचा मोबाईल नंबर, संपर्क क्रमांक हा व्यवस्थित देणं अनिवार्य आहे. ज्यांना दोन्ही पेपर द्यायचे आहेत त्यांनी दोनदा ॲप्लिकेशन करायचे नाही, त्या एकाच ॲप्लिकेशनमध्ये तुम्हाला दोन्ही पेपर देण्यासाठी फॉर्म भरायचा आहे. सेपरेट फॉर्म न भरता एकाच ॲप्लिकेशनमध्ये दोन्ही पेपर सिलेक्ट करायचे आहे. त्याचं कारण असं की तुमचा पहिला आणि दुसरा एकाच दिवशी पेपर आहे, त्यामुळे तुम्हाला ज्या एका सेंटरवरती तुमचा बैठक क्रमांक येईल, मग तो सकाळच्या सत्रात आला तर दुपारच्या सत्रातसुद्धा तिथल्याच सेंटरला येणार, यासाठी त्या एकाच आवेदनपत्रामध्ये भरायचं आहे इन्फॉर्मेशन. फक्त फीज मात्र डबल लागते दोन्ही पेपरची सेपरेट. चौथा महत्त्वाचा मुद्दा म्हणजे फक्त ऑनलाईन पद्धतीनंच ॲप्लिकेशन करायचे आहे. ऑनलाईन पद्धतीने तुम्हाला पेमेंट करायचं आहे आणि पेमेंट केल्याशिवाय ॲप्लिकेशन कंप्लीट होत नाही. पेमेंट केल्यानंतरच ॲप्लिकेशन झालं असं समजण्यात येईल. आणि एकदा ॲप्लिकेशन कंप्लीट झालं की कुठलाही तुम्हाला एडिटचं ऑप्शन मिळणार नाही किंवा कुठलाही बदल करता येणार नाही. खूप महत्त्वाचा मुद्दा आहे. हाच फरक आहे TET किंवा CTETच्या ॲप्लिकेशनमध्ये. TETमध्ये जर तुमची काही चूक झाली तुम्हाला एडिटचं ऑप्शन दिला जात नाही. आणि खाली देण्यात आलेलं आहे की ऑनलाईन पद्धतीनेच ॲप्लिकेशन करायचं आहे. कुठलेही डॉक्युमेंट्स कुणालाही जाऊन कुठेही देण्याची काही गरज नाही. जेव्हा तुम्ही पास होता तेव्हा ते नंतर डॉक्युमेंट्स रिक्वायर असतात, तेवढे डॉक्युमेंट्स त्या ठिकाणी दाखवून मग तुम्हाला तुमचं मार्कशीट मिळतं. आणि तेव्हा मात्र तुम्ही भरलेली इन्फॉर्मेशन आणि तुम्ही जर डॉक्युमेंट्स दाखवू शकले नाही तर मात्र तुमचा ह्या गोष्टी ज्या आहेत त्या बाकीच्या तुमची उमेदवारी त्या ठिकाणी रद्द केली जाते. 8 नंबरचा मुद्दा दिलेला आहे, एकापेक्षा जास्त जर ॲप्लिकेशन केले तर जो सगळ्यात शेवटी ॲप्लिकेशन तुमचं असेल त्याची प्रिंट काढून तुम्हाला त्याचंच TETमध्ये एक्झाम द्यायची आहे. 8 नंबरच्या मुद्द्यासाठी तर मी सांगेन तुम्ही 1-2 दिवस ॲप्लिकेशनच करू नका. सगळी इन्फॉर्मेशन व्यवस्थित घेतल्याशिवाय तुम्ही ॲप्लिकेशन स्टार्ट करू नका. त्यामुळे तुम्हाला डबल डबल, कारण जेव्हा तुम्ही डबल ॲप्लिकेशन करणार तुम्हाला फीस तर तेव्हा डबल भरावी लागते.
आणि ते फीज तुम्हाला पुन्हा रिटर्न भेटत नाही. आणि 9 नंबरच्या मुद्द्यात लिहिलेलं आहे की 2018-19मध्ये MSCEच्या ऑफिशियल वेबसाईटवरती जी लिस्ट प्रसिद्ध करण्यात आलेली आहे, जे गैरप्रकारामध्ये समाविष्ट उमेदवार आहेत त्या उमेदवारांना यामध्ये TETसाठी ॲप्लिकेशन करता येणार नाही आणि जर चुकीच्या पद्धतीने माहिती भरली आणि ॲप्लिकेशन केलं तर त्यांच्यावरती कारवाई करण्यात येईल. आणि पुन्हा ज्या काही अपडेट असतील त्यासाठी ऑफिशियल वेबसाईट mscepune.in याच्यावरती अपडेट करत राहायचं. सगळ्यात जास्त महत्त्वाचं हे जे कार्यवाहीचा टप्पा आणि कालावधी आहे, हे डेट्स तुम्ही व्यवस्थित लक्षात ठेवा. व्यवस्थित माहिती घेऊन व्यवस्थित ॲप्लिकेशन भरा. मंडेपासनं हे ॲप्लिकेशन सुरू होणार आहे आणि जर यामध्ये बऱ्याच विद्यार्थ्यांचं जर ॲप्लिकेशन गेले, कारण 2-3 महिने मिळत नाहीत, कुठलीही एक्झाम घेण्यासाठी 3 महिन्यांचा कालावधी दिला जातो. जसं गेल्या वर्षी झालं तसंच याही वर्षी आहे. विद्यार्थ्यांनी ॲप्लिकेशन केले परंतु मुदतवाढ दिली नव्हती, कदाचित आता देतील याची गॅरंटी नाही. त्यामुळे या ठिकाणी नोटीस तर दिलेली आहे की बदल होण्याची शक्यता नाकारता येत नाही, म्हणजे यामध्ये बदल होऊ शकतो, पण होईल पण किंवा नाही पण, पण तुम्ही त्या तयारीमध्ये असावं. अशाच महत्त्वपूर्ण माहितीसोबत आजचा व्हिडिओ या ठिकाणी थांबवूयात.